आता तुम्हाला झोपून आंघोळ करायचं बाथरूम दाखवते. ती लय भारी आहे, पप्पा लय आवडते. तर मित्रांनो, आज मी दाखवणार आहे घर. पप्पांना दाखवलं ती नीट नाही दाखवलं, मी आता दाखवते.
हो का? आता तू धावणार
हा चला मित्रांनो दाखवते. हे आहे अं, काय म्हणते ते बाबा, पोर्च.
काय? पोर्च.
आणि आता हे आहे युट्यूबचा लोगो.
बर,
अरे
ही कसला दरवाजा आहे?
ही मम्मीच्या आवडीचा दरवाजा आहे,
ह्याला कसला दरवाजा म्हणतात? शेपटी दरवाजा.
शेपटी दरवाजा. पप्पा शेपटी ही नाही, ती शेपटी असा असतो.
आ मग ती शेपटी नाही बाळा, ती डबल डोअर झाला. हा
आता मित्रांनो तुम्हाला दाखवते हॉल.
दरवाजा कोणी लावायचा हे?
मित्रांनो ही पप्पाच्या आवडीनं घेतलंय. मम्मी पप्पाने काय ऐकलंच नाही मम्मीच.
हा का?
असली डिझाईन केली गोल.
होय, चला. हे तुला
ही ही पप्पा काय वा ही काय
आ ही टिप वाय.
टिपू आहे, किती राडा ठेवला याच्यावर. ही मी फटाकडे आमच्या.
हा, टिप वाय आवडला का मला?
मित्रांनो टिपू अडको आवडला का?
हा, अरे
हा काही तर ड्रॉवर पण आहे टिपवायला, ह्याच्यात भांडी
ड्रायव्हर ही कुणाचं काय आहे त्यात?
चिवड्याच.
होय.
मित्रांनो हे आहे आमचा सोफा. हे उघडून दाखवत तुम्हाला. उई.
<laughs>
अगं
चला.
आता दाखवते तुम्हाला डायनिंग टेबल.
आणि टीव्ही नाही लावायचा
तर मित्रांनो हे आहे आमचा टीव्ही. वरती बघत असाल तुम्ही की भाऊने ठेवल्यात, मम्मीने ठेवल्यात. आणि आता तुम्हाला दाखवते मी डायनिंग टेबल. तर मित्रांनो हा आहे डायनिंग टेबल. अरे जिनाच राहिला. तर मित्रांनो हे आहे आमचा जिना. हे तुम बघा किती रंगीबेरंगी लाईट आहे. ह्याच्यातला मला एकच कलर आवडलाय, पिंक.
कुठला? पिंक.
मित्रांनो कमेंट करून सांगा माझा ड्रेस कसा आहे.
होता
मित्रांनो कमेंट करून सांगा माझा ड्रेस कसा दिसतोय ते.
सेम सेम घेतला. जाऊ की चिवला जावा.
चिवड्या ये. हो का मित्रांनो, हे आहे आमच्या दोघींचा सेम सेम.
हा,
आता तुम्हाला हे बघा खुर्ची आहे ठेवायला. आता मी दाखवतो तुम्हाला बेसिंग.
हो का मित्रांनो, हे आहे आमचं बेसिंग. आता तुम्हाला झोपून आंघोळ करायचं बाथरूम दाखवते. सा- ती लय भारी आहे पप्पा, लय आवडते.
चल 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 चल.
हे बघा मित्रांनो, हे आहे झोपून आंघोळ करायचं बाथरूम. आणि हे बघा, आपण ह्याला पाणी मारतो ह्याला. हो,
बस बस बस. तुम्हाला येत नाही का? तुम्हाला नाही आंघोळ करायची?
हे तुमचं बाथरूम आहे, आम्ही घेणार ही बाथरूम.
होय का? तुम्ही घेणार आहे का?
हा मित्रांनो, हे आहे प्लास्टिकचा दरवाजा.
होय. बरं झालं, माहितीच नव्हतं मित्रांना प्लास्टिकचा दरवाजा आहे.
आणि आता तुम्हाला दाखवते बेड.
हे तिकडला दावला का? तिथं दावला का शावर?
आई आई
आम्ही तुला देतो काढून. धर.
पण चालू कसं करायचं याला?
चालू कसं करायचं का? तो कसं करायचं?
हं?
हा इकडं धर.
हो का?
शाबास. इकडं जाऊ.
हो मित्रांनो,
माझ्या अंगावर मारशील.
बंद करा.
कधी आंघोळ करायची नी?
तवर ही जेव्हा ह्याची फरशी चालू होईल तवा पप्पा याला ठेव ठेव.
हा अडकू येत नाही ना तुला? आणि इथं पण एक गिझर आहे, सॉरी गिझर म्हणतोय, हे हे शावर आहे.
ओके, शावर. पप्पा हिचं कसं चालू करायचं शावर?
कशाला चालू करते बाबा आता?
दा त्यांना दाखवाय.
नको अंगावर तू भिजशील, तुझ्या अंगावर पडल ते.
हे आहे टॉयलेट बाथरूम.
हा चला.
चला आता मी दाखवतो तुम्हाला बेड. हे बघा मित्रांनो, हे आहे आमचा नवीन नवीन बेड. हे उघडतंय पण. हो का? आता तू हे बघा,
काय जावती बोट चेंबर.
उई.
हा काय
आता मी दाखवतो तुम्हाला दरवाजा. हो का मित्रांनो, ही आहे दरवाजा.
हे कसं आवडलं का म्हणावा?
आवडला का? ही आमच्या रूमला होता पण माप चुकलं म्हणून पप्पाच्या लावला. आणि आता मी दाखवतो तुम्हाला वरती बघा.
उलट झाला. वरती काय कपडे आहेत बाळा.
आता मी दाखवतो तुम्हाला दुसरी बेडरूम.
चला.
तर तर मित्रांनो, हे आहे बेडरूम. हे सुद्धा ह्याचा पण निघतंय.
नको काढू बाबा, ते जुना आहे बेड.
हे बघा, हे निघतंय. मित्रांनो कमेंट करून सांगा पडदे कसे.
आता काय राहिलं? काय राहिलं? काय काय
कमेंट करून सांगा मित्रांनो, ही पडदे कुणी घेतले सांगा बरं.
पडदे कोणी घेतले?
ही आहे मित्रांनो, ही आम्हाला जाहिरात करायला गाडी आलती. आम्ही उड्या मारलो की फुल फुल होत चालली, त्याच्यात बसाना पण.
आता काय दावायचं राहिले?
आता आता दाखवायचं राहिलं किचन आणि काय.
किचन. चला.
चला मित्रांनो, हो काही आहे दरवाजा.
हा
ही त्या रूमला बसायचा होता, ती ह्या रूमला बसायला होता.
हा ना,
आता मी तुम्हाला दाखवते ड्रे बाल्कनी. हे बघा मित्रांनो, हे आहे ड्रे बाल्कनी.
नको तिकडं उघडू नको, उघडू नको, उघडू नको.
हे बघा, हे बघा किती डिझाईन छान आहे बघा किती.
हा चला चला लावा.
पप्पा दाखवा की डिझाईन.
जाऊ दे की, डिझाईन सेमच आहे बाबा, नॉर्मल डिझाईन आहे ही, एवढी काय नाही बघण्यासारखं.
आता ही ड्रे बाल्कनीचा दरवाजा. आता मी राहिलो सबसे लाय वरचा टेरेस, किचन, मांडणी.
किचन राहिलं बाळा.
तर मित्रांनो, हे आहे आमचं देवघर. ऐ. तर मित्रांनो, घाट ही आला तर हिथं घाट ब- बसवायचा, एवढं निघतंयच ते. आता तुम्हाला दाखवते हा ड्रॉवर. आता खालचे कप्पे, अगं कप्पे हे ह्याला ड्रॉ. आता मी दाखवतो तुम्हाला किचन. तर मित्रांनो, हे आहे आमचा जुन्या घरचा फ्रीज आणि ही आहे किचन आणि हे आहे मांडणी. पप्पानी कप चिपकून ठेवला.
मी नाही, तुझ्या आईने चिपकवलाय.
नाही, तुम्ही ठेवला.
कोण चिपकवलाय?
तुम्ही.
होय हा का? कोण चिपकवलाय? खोटं बोलायचं नाही.
पप्पा, आता वरच राहिलं.
वरती काय जाऊनासारखा टेरेस आहे बाळा.
चलो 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 चलो.
नको, भूक लागली, चला आता पोहे केले मम्मीनं. हे झाले का पोहे? झाले का? हा हा, लय भूक लागलेला का? शिव तुला खायचे?
आई, मला पण दे, मला पण दे, मला पण दे.
शिव तुला खायचे?
ना पप्पा, दोन गोष्टी राहिल्या.
हा
बाथरूम.
इकडं आंघोळीचं बाथरूम होय.
हा,
काय नाही बाळा, राहू दे. बाथरूम काय रेग्युलर बाथरूम असतं.
दोन बाथरूम आहेत.
आता कसं वाटलं म्हणायचं घर बीर?
तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला घर बीर?
हम्म
आणि तुम्हाला एक व्हिडिओ आला आहे, नक्की बघा.
काय काय
आमचा एक व्हिडिओ आला आहे पाप ते पप्पा तुला आपल्याला किती आणलेलं पप्पाला.
दिवाळीचा दिवाळीचा व्हिडिओ बघितला का म्हणावा?
तर मित्रांनो, आमचा दिवाळीचा व्हिडिओ येत आहे, नक्की बघा. लाईक, शेअर, कमेंट करा. आलाय. ऐ.
बाय बाय. कुठं जायचे आज?
आज हम जा रहे हैं पुणे में,
पित्तल पित्तल पुणे में.
पित्तल पित्तल पुणे में.
चल शिव, नाश्ता करू.
मला दे, मला दे.